हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, तुमचे दाजी पहा आणि खूप जास्त पाऊस आलाय आमच्या इकडं, आमच्या गावाकड. तर मस्त असा पाऊस होतोय पहा. जाय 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 जाय, पळ पळ ना घरी. हे पहा, गाऱ्या गुऱ्याचे तुमचे दाजी झोपलेत आता मस्तपैकी अंगावर घेऊन. आणि हे आमचं दुसरं रूम आहे, पाहू शकता. तर फ्रेंड, आता आम्हाला आता शूट करायचं होतं, पण खूप जास्त पाऊस आल्यामुळं मला शूट करता येत नव्हतं. आणि मी चेंज केले कपडे बिपडे आणि आंघोळ केली आणि डोकं विचरायचंय आता. तर आमचा मोबाईल पाण्यात भिजला आणि आता आम्हाला पाणी पडले कॅमेऱ्यावर. तर आता शूट करायचंय आणि मी आता डोकं विचारते. तर पाऊस चालू असल्यामुळे माझ्या बांगड्या पण काढून ठेवल्या आता. तर आता डोकं विचारायचं थोडं आणि मेकअप करायचं आणि मस्त अशी रील बनवायची. तर लवकर लवकर माझ्या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाला जाऊन माझी रील पहा. तर खूप छान अशी रील येणार आहे मस्तपैकी. पावसाळा पावसाळा लागलाय आता आणि आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडू राहिलाय. तर तुमच्या इकडे पण पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर फ्रेंड, माझा मेकअप झाला आणि रील्स सुद्धा बनवली, मस्त अशी रील्स झाली माझी शूट. आणि पाऊस बंद झालाय आत्ताच, पहा भारी पाऊस झाला मस्त पिकासाठी. तर फ्रेंड, पाऊस काय बंद होईना झालाय. आमच्या पाथर्डीचा आहे आज बाजार आणि आम्हाला जायचं होतं बाजारला. इकडं होय, बाजारला जायचं होतं. तर पाऊस बंद नाही झाला अजून, येऊच राहिला येऊच राहिलाय. तर आता कधी बंद होईल आणि बाजारला दोन वाजलेत, बाजारला जायचंय. तर पाहू आता बंद झाल्यावरती बाजारला जायचंय. कधी बंद होतोय काय माहित, कोणास ठाव. औ पैसे घेऊ नको पूजा. तर फ्रेंड, मी आले आता बाजारात आणि खूप जास्त भिजले आणि पचांबा झालाय बाजारचा नुसता शकता.
चला पटपट. आता कोणता फोटो?
<laughs> आता पावसाचा फोटो काढू राहिले ना. पहा नुसतं बाजारचं सगळं घाण घाण झालंय नुसतं. तर पावसातच आम्ही आलोत बाजारला. इथं आल्यावरती पाऊस आला आणि आता मी चालले भाजीपाला गोळा कराय, सॉरी <laughs> गोळा नाही, खरेदी करायला. किती तर फ्रेंड, पावसामुळं बाजार एवढा भरलेला नाही आणि आम्ही पण उशिराच आलो तरी पण पावसात भिजलो. उशिरा आलो तरी पण हे पाहू शकता नुसता पचंबा झालाय. बाजार खरेदी करावा की नाही झालंय. हे पासर गटारीत गेलंय. फ्रेंड, आम्ही फायनली आलोत घरी आणि खूप जास्त पाऊस होता तर खूप हाल झाले शेतकऱ्यांचे बिचाऱ्यांचे. खूप जास्त भाजीपाला ते म्हणजे भिजला होता, पाण्यात गेलं होतं. तर मी थोडाफार केला बाजार, पहा थोडाफार बाजार केला आणि आलो. तुमची दाजी पण भिजले पहा. तर आता मी पण भिजली थोडी, दाजीच्या मागं बसली होती तर एवढी नाही भिजले, पण शेतकऱ्यांचे खूप जास्त हाल झाले. तर पाऊस पण पाहिजे शेतीसाठी. तर मला माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकनला क्लिक करा आणि माझे रील्स पाहत राहा. Tata, bye bye.